नमस्कार मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता पहिलीच्या जुन्या marathi Balbharti पुस्तकातील एक होता ससा हा धडा ऐकवणार आहे. एक होते जंगल. जंगलात होता एक ससा. आईचा तो लाडका होता. एकदा काय झाले, अजित गेला जंगलात. त्याला दिसला तो ससा. अजितच्या मनात आले, याला आपण घरी न्यावे. अजित गेला सशाजवळ. सशाने अजितला विचारले, काय रे मुला, काय हवं तुला? अजित म्हणाला, तूच हवास मला. ससा काही बोलला नाही. अजित पुढे येऊन म्हणाला, येतोस ना रे माझ्या घरी? तुला गोड गोड खाऊ देईन, निजायला मऊ मऊ गादी देईन, राहायला छोटंसं घर देईन, खेळायला बागेत घेऊन जाईन. ससा बोलला, गोड गोड खाऊ मला आवडत नाही, गवताची गोडी कशालाच नाही, मऊ मऊ गादी हवी कुणाला, बिळातली माती आवडते मला, खेळायला बाग हवी कशाला, रानातल्या सशांची सोबत मला. मी तुझ्या घरी येणार नाही, तिथे माझी आई असणार नाही. तर मित्रांनो, हा होता इयत्ता पहिलीच्या जुन्या marathi Balbharti पुस्तकातील धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.